देवाच्या दयेनं, भगवंताच्या कृपेनं रोज आम्हाला रंगपंचमी आहे.
होय.
यापेक्षा मोठं भाग्य आणि काय पाहिजे दादा?
बरोबर आहे.
हा.
ओ मास्तर.
महाराष्ट्रातली पहिली केस आहे की एकाच गावात 21 दिवस मेंढर आणि ते भाग्यवान गाव म्हणजे पिरे गाव आहे, ध्यानात असू द्या.
बरोबर आहे.
हा, ह्या देवाची मेंढर एक दिवस आमच्या गावात येऊन दे म्हणून 10-10 वर्ष एका एका गावानं तपश्चर्या केल्या, तपश्चर्या.
होय होय.
पण 21 दिवस मेंढर आणि आम्हाला दोन वेळा संधी काय सेवा करायची संधी दिली त्या शिंदे सरांचं एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा.
आणि शाहीर म्हणाला.
हा, संतांचे संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंते.
हो हो.
देह कुठे खर्च केला पाहिजे? संत.
बरोबर आहे.
देव कधी कळतो? ज्याने जाणीये ना भगवंत तया म्हणावे संत कोणाला बी म्हणून चालत नाही.
संत. होय.
ज्ञानदेव खिलारे 101 रुपये, किरण सापकाळे यांच्याकडून 120 रुपये, रुद्र खंडागळे 100 रुपये. या झाले त्यांचं. घ्या घ्या घ्या, सुट्ट घ्या.
हा.
आता बिझनेस भरपूर झालाय. होय, अहो काय सांगायचं. हा बघा, असा फोटो दिसला का नाही नोटाचा, मालकीन म्हणते दररोज जायचा.
बर. शाबास.
होय, बरोबर जाय की?
होय.
हा, आमच्या ते गडी आहे.
बर.
देव घरला गेल्याशिवाय बायको जेवत नाही.
काय सांगताय?
हा बघा, माणूस आहे आमच्यात.
बोलवा पुढं.
हा बघा, शिव घरला जायच तर बायको जेवत नाही, खरंय का नाही?
हा.
बरोबर आहे.
का बरं?
मी जेवण करतो.
शाबास.
जेवणच मी करतोय म्हणतो.
मग कशी जेवण? तिची वाटच बघत बसणार.
नवरा बायको दोघं असतात, नीट ऐका बरं का.
हा.
नवरा बायको दोघं असतात. दररोज नवरा बायकोला हाणायचा मारायचा, हाणायचा मारायचा.
शाबास.
बायको वैतागली.
बर.
एका स्वामीकडे गेली, म्हणली महाराज असा काहीतरी उपाय करा.
हा.
नवऱ्यानं म्हणला अजिबात मला हाणलं नाही पाहिजे, मारलं नाही पाहिजे.
बर.
त्या स्वामीने एक ताईत दिला, म्हणला तो ताईत दाढ खाली धरायचा, फक्त जेवण करतानाच बाजूला काढायचा नाही, 24 तास दाढ खाली धरायचा.
शाबास.
झालं 15 दिवसांना पुन्हा एकदा ती बाई त्या स्वामीकडे गेली, म्हणली महाराज 15 दिवसात नवऱ्यानं मला शिवी सुद्धा दिली नाही, हाणलं नाही, मारलं नाही, काय तुमची ताकद आहे, काय त्या ताईताची ताकद आहे?
हा.
तो स्वामी म्हणला येडे, तो ताईत मोकळाच आहे, त्याच्यात काय नाही, फक्त तुझं तोंड बंद ठेव म्हणला.
म्हणजे मार खायत नाही.
ध्यानात आलं का? पांडुरंग खिलारे यांच्याकडून 101 रुपये बहुमान आले. ओवीकार मंडळ शतशरणे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. देव बाळूमामा तुझं दर्शन घडावं, 4 नंबर पालखीत तुझं दर्शन घडावं.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, मामा गळ्यात पडावं. हार बनून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, मामा गळ्यात पडावं. हे देव बाळू मामा तुझं दर्शन घडावे, पिरळे गावात तुझं दर्शन घडावे. प्रत्येकाला वाटतंय सगळ्यात आधी देवाचं दर्शन मला झालं पाहिजे, सगळ्यात आधी प्रसाद मला मिळाला पाहिजे.
होय. मला मिळाला पाहिजे.
अहो, देवाच्या पायरीवर असणारी फुलं देवाच्या गळ्यात असणाऱ्या हाराला विचारतात, हे तुम्ही पण एका बागत आणि आम्ही पण एका बागत, तुम्हाला पण एका माळ्यानं तोडलं, आम्हाला पण एका माळ्यानं तोडलं, आणि आम्ही पायरीवर, तुम्ही देवाच्या गळ्यात का रे?
बर. होय. होय. बरोबर आहे.
तेव्हा गळ्यातली फुलांनी छान उत्तर दिलं, अरे देवाच्या गळ्यात जाऊन बसायला हृदयात सुई खुपसून घ्यावी लागती, तेव्हा त्या भगवंताच्या जवळ जाऊन बसता येतं.
होय.
ध्यानात असू द्या.
बरोबर आहे.
सहजासहजी एक दिवस दोन दिवस आला असता म्हणजे देव पावत नाही.
होय.
मनापासून भगवंताची भक्ती करा. करशील सेवा तर खाचील मेवान, राखशील बकरी तर मिळेल आनंदाची भाकरी. असा न्याय माझ्या बाळूमामाचा आहे, ध्यानात असू द्या.
बरोबर आहे. होय होय.
संजय नामदेव शिंदे यांच्याकडून 101 रुपये बहुमान आले. ओवीकार मंडळ शतशः.